जर तुझ्या अंगातील असेल तर चालव तुझी रणदेवता. <laughs> ए रे सामना लांबोरे, क्या नाद करते काय भेंडी गावात. एवढा सगळं तुमच्याकडे आवाज आहे, सगळं आहे, पण दुसऱ्याचा पोरगा तुम्ही खांद्यावर घेताव कशाला, कमरावर घेताव कशाला? मोरेची गवळण गायली यांनी. हा श्वास घेते मी पप्पीची, तुम्ही ऐकली हो ना? अरे दुसऱ्याचा पोरगा कमरावर घ्या कशा? तुमची एवढी मुलं असताना असं दुसऱ्या चार चौकात असलं मुका घेता बुवा. खुले रे खुले, तो शाप खुले. राजेश निकम बुवा मला शेठ बोलला आज. आहे आपले एकदम कॉलर ताट हो, शेठ कोण बोललेलं नाही कधी. हे कालपर्यंत ए तू हसू नको, मला काय काय बोललं इथं ते बोललं ना बुवाची आहे म्हणून मी बोललं, मी बोललो त्यांना मान्य आहे, त्यांची शपथ घेऊन सांगतो मी बोललो, पण त्यांना विचारा ते मला काय बोलले, मी ऐकून घेऊ. आणि वर वर काय बोललं माहिती आहे? आमच्याकडे आज पाहुणा आलेला आहे. बुवांची पद्धत अशी आहे बोलायचं, आज आमच्याकडे पाहुणा आलेला आहे, मग तुमचा पाहुणचार करतो. आणि जो झोपून दिलेला नाही हो मला, पाहुण्याला असा कोण त्रास देता काय हो? मग मला आला राग. मग राग आल्यानंतर आपण काय ऐकतोय भेंडी गावार, असा विषय आहे ना. मी त्यांना काय बोललो, मी नमा ओ बो नमनाचा विषय काढला रे होय, काढ काढला की नाही? अरे ऋषिकेश लांजेकर, माझे गणपत लांबोरे भावकी आलेली आहे माझी, माझे वस्ताद आज गणेश लांबोरे आलेले आहेत. मग अक्कल लांजा आलाय, सगळ्यांना ओळखतो, पण नावं कशी घेऊ? उद्या सगळ्यांना व्हॉट्सअपला thank you बोलतो. एक शेर घेऊ. अरे आळी वावर पे आता है, उसको पडवळ दोडका बोलते हैं. हा बरोबर, आपण गावठी माणूस इंग्लिश बोलला, इंग्लिश आज बोललं, कीर्तिमालच्या बरोबर मागा इंग्लिशचे इंग्लिश आज आज काय इंग्लिश शिवाय सोय नाही बुवा. You can go right side, you know here Kirtimal discount discount. आज अरे मजाच मजा. बारी बघायची, जरा जायचं, दोन गोट घ्यायचं, डिस्काउंट डिस्काउंट. आज आवल ओ राजेश बुवा, अळी वावर पे आता है, उसको पडवल दोडका बोलते हैं. और shakti tura का शायर हो के टोपी नहीं पहनता, उसको बोड़का बोलते हैं. आ, आपण गलत बोला कोच? मी शक्तितुऱ्यात नमान नाही हो, जरासं ह्या पोराने वाजवलं तिथं जरा गंमत केली तर ह्यांना त्रास झाला. आणि म्हणतात आणि म्हणतात नमानात जर मावशी पाहिजे असेल तर लांबोरे बुवाच बोलवा. मावशीची भूमिका आमचं संजय जोशी बुवा इथं लय भारी करतात तो.
आमचा बुवा आहेत कुठं? हा? एक नंबर करतात. मी पण करीन, पण तुम अगर पेंद्या होईंगा तो मग मावशी होईंगा. बुवांना बुवांना पेंद्याची भूमिका करायला सांगा. नाही मावशी म्हणून आलो सांगीन ते हरण, पण दाढी नाही काढणार बुवा. हो तुमच्यावर भारी आहे ना माझी लबाड. आमच्याकडे पाहुणे आले आहेत हा, यांची विचारपूस. आज कसं पब्लिक खेळतंय बघा. अहो खेडात परवा टाळ्या मागून मागून दमले, भीक मागून दमले, कुणी एक टाळी नाही शिटी नाही. आणि माझ्या बारीला जो वनवाद पेटवला आले. आणि ओ वा ओ वा जिथं पद्धत आहे, तुम्ही किती पण फेमस व्हा, भावकीतलं एक अंदाज असते. बाहेर विचारतात, भावकीत कोण विचारत नाही. पण मला माझी भावकी पण विचारते, आणि जिथं पिकतं तिथं इकतं. माझा लांजा पण मला विचारतो, हाय की नाही टाळ्या? ए बरं अरे तुम्हाला बोल, अरे लांजासाठी आपण व्हायसा व्हायसा केलाय. अरे ह्या रस्त्यानं आम्ही दूध ऐकली, एक लिटर पाणी अर्धा लिटर दूध. अरे पण त्याच्यावर आम्ही पोट एक एक किलो तांदूळ एक रुपयाची चटणी आम्ही जगलो ना. पण आम्ही त्या धनी केदारलिंगाचं गाणं गायला. लांजा तालुक्यावर दोन दोन गाणी आहेत. याचा खेडावर एक तरी आहे काय बघा हो. ए यांचा खेड तालुक्यावर आहे, कोकणावर आहे, कोकणावर आहे, जास्त आहे, त्यांच्याबद्दल वाद नाही. अहो माणूस चांगला चांगला, पण कुठं आमोशाला गावतो काय माहिती सर. आणि माझ्याकडे आता उतार आलाय भारी. आ अरे बरं एक फरमाईश घेतो, दोन तीन फरमाईश आता पटापट घेतो. नावगडाच गोंदायचं आणि सुखान.